प्रदेशाध्यक्षपद अजित पवारांनाही हवं होतं, प्रदेशाध्यक्षपद रोहित पवारांनाही हवं. काय या प्रदेशाध्यक्षपदाची ताकद? जुने लोक अजूनही तुमच्या सोबत आहे, नवे पुन्हा यायचं म्हणतायत. संधी नव्यांना दिली जाऊ शकते की जुन्यांना? पण मग मुख्यमंत्रीपद का सोडलं जातं? त्याच मुख्यमंत्रीपदापायी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एवढा मोठा देवारा झाला असं म्हणता येऊ शकतं. ज्यावेळी एकनाथ शिंदे गुवाहाटीला होते त्याच वेळेस अजित पवार हे भाजपसोबत इकडे शपथविधी करण्याच्या तयारीला लागलेले होते. नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचा मूड काय, विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या कुठकुठल्या स्ट्रॅटर्जी अवलंबल्या जातात, इच्छुक उमेदवार कोण आहेत आणि पक्षांची ज्या पद्धतीने वाटाघाटी झाली आहे, पक्षांतर झाली आहेत, एका पक्षाची दोन शकलं झालेली आहेत, मग अशामध्ये नेमकी प्रचार करत असताना काय काय गोष्टींचा सामना करावा लागतो, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते नामदार जयंत पाटील यांच्यासोबत बोलणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आत्ताची राजकारणाची आत्ताच तुम्ही सभा करून आलात, आम्ही तसंच तुमचा जो फॉलोअप होता तो घेत आलो. लोकसभेपेक्षा विधानसभेचा प्रचार कसा वेगळा आहे?
लोकसभेला महाराष्ट्रामध्ये लोकांनीच निवडणुका हातात घेतलेल्या होत्या, त्यामुळं लोकसभेला कुठंच त्रास झाला नाही, सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद होता. विधानसभेला असे थोडासा वेगळा असतो, त्या मतदारसंघातले प्रश्न महत्त्वाचे असतात लोकांना आणि जो उमेदवार असतो त्याच्याबद्दल आलेला लोकांना अनुभव जो असतो त्यावरून लोक मतं ठरवतात. त्यामुळं विधानसभा ही जास्त मोठ्या प्रमाणात काळजी करून लढवावी लागते.
आत्ताचं वातावरण जर बघितलं तर तुतारीला पोषक आहे, म्हणजे असं म्हणता येईल घड्याळ गेलं आणि तुतारी तुम्हाला धार्जिन झाली.
हो,
तुम्ही तुतारी सुद्धा कन्फर्म करून टाकली आहे. आत्ताच्या डेटला आम्ही ज्यावेळेस वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये फिरतो, तुतारीकडे येण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती इच्छुकांची भाऊगर्दी वाढत चालली. म्हणजे आता जिल्ह्याचा जरी विचार केला तरी प्रत्येकाला तुतारी हवी हवीशी वाटते. हीच तुतारी 2019 2014ला तुतारी म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारांचा स्वतः शरद पवार त्यांचा पक्ष बॅकफुटला गेलेले होते. आता दिवस बदललेत, जुने लोक अजूनही तुमच्या सोबत आहे, नवे पुन्हा यायचं म्हणतायत. संधी नव्यांना दिली जाऊ शकते की जुन्यांना?
नव्या चेहऱ्यांना जास्त संधी आम्ही देणार आहे आणि नवीन तरुण महाराष्ट्रातले जे आहेत ते आमच्या उमेदवारीत जास्त दिसतील.
बरं, ज्यावेळेस अजित पवार तुमच्या पक्षात होते किंवा एकत्र तुम्ही सगळे होते, प्रदेशाध्यक्षपद खटकत होतं, ते गेले, म्हणजे त्यांनी आता स्वतंत्र पक्ष उभा केला. आम्हाला पुन्हा एकदा तेच प्रदेशाध्यक्षपद रोहित पवारांना खटकताना पाहायला भेटलं. म्हणजे जाहीर सभेत, जाहीर भाषणांमध्ये झालं की सेनापती म्हणून कुणा एकाला आम्ही लोकसभेचं क्रेडिट देऊ शकत नाही, ते सगळ्यांचं क्रेडिट होतं असं रोहित पवारांनी म्हणणं, आणि त्यानंतर तुम्ही स्टेजवर येऊन म्हणणं की मला 4 महिने सांभाळून घ्या, माझी काही चूक होत असेल तर पवार साहेब माझा कान धरतील. प्रदेशाध्यक्षपद अजित पवारांनाही हवं होतं, प्रदेशाध्यक्षपद रोहित पवारांनाही हवं. काय या प्रदेशाध्यक्षपदाची ताकद?
त्या दोघांनाही नको होतं प्रदेशाध्यक्षपद. अजित पवारांनी कधीही माझ्या विरोधात कधीच भूमिका घेतली नाही, पण ज्यावेळी त्यांचा निर्णय झाला तिकडंच जायचंय त्यावेळी मग काही कारणं काढायची असतात, त्याप्रमाणे काही कारणं त्यांनी हुडकून काढली. रोहित पवारांचं काही मला असं वाटत नाही की त्यांना काही खटकतं वगैरे, आणि त्यांनी त्यांची भाषण करताना त्यांनी भूमिका मांडली, पण मला वाटत नाही की त्यांना काही प्रदेशाध्यक्षपद खटकतं. उलट आमचा पक्ष एकजिन्सीपणाने आज काम करतोय.
सेनापती म्हणून लोकसभेचं जे क्रेडिट तुम्हाला दिलं गेलं ते खटकलं असं म्हटलं तर योग्य ठरेल का?
लोकसभेचं श्रेय हे शेवटी शरद पवार साहेबांचंच आहे. आमचा पक्षाचा ब्रँड शरद पवार आहे, त्यामुळं कोणी काही काही म्हटलं तरी लोकांना माहिती आहे कशामुळे काय होतं ते, काय एवढी खुळी नसतात.
बर, आत्ताच्या घडीला वारंवार वाद होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, कारण ठरतं मुख्यमंत्रीपद. बऱ्याचदा पवार साहेबांना संधी चालून आली मुख्यमंत्री करण्याची, ती संधी वारंवार का डावलली जाते? असं नाहीये की पवार साहेबांच्या पक्षात तसे लोक नाहीयेत, नेते नाहीयेत, आहेत, पण मग मुख्यमंत्रीपद का सोडलं जातं? त्याच मुख्यमंत्रीपदापायी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एवढा मोठा देवारा झाला असं म्हणता येऊ शकतं.
नाही, कसं आहे की मुख्यमंत्री पद हे आम्हाला एकदाच संधी मिळालेली होती, ती त्यावेळी सोडली. त्यावेळची कारणं मला माहीत नाही काय आहेत. त्यानंतर आता आम्हाला सगळ्यांना काळजी आहे, तिन्ही पक्ष एकसंघपणाने लढले पाहिजेत आणि म्हणून आम्ही पवार साहेबांनी त्यांची भूमिका घेतलेली की सर्वांना बरोबर घेऊन जायला पाहिजे आणि मुख्यमंत्रीपद हे वादाचं असण्याचं काही कारण नाही आणि ते वादग्रस्त होणार नाही याचीच काळजी ते घेतात असं मला वाटतं.
2024 ला आत्ता विधानसभा झाल्यानंतर तरी मुख्यमंत्री पदाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विचार करेल का?
नाही, कसं आहे की आम्हाला भारतीय जनता पक्ष म्हणजे महायुती जी महाराष्ट्रात आहे ती महायुती घालवायला आमची पहिली प्रायोरिटी आहे. मुख्यमंत्री होणं ही आमची पहिली प्रायोरिटी नाही, महायुतीला घालवणं ही आमची पहिली प्रायोरिटी आहे. ते गेल्यानंतर बघू काय करायचं.
म्हणजे अजूनही जर तर आहे म्हणायचं इथे.
नाही, जर तर म्हणजे काय आहे, उगाच मोठ्या गप्पा मारणं योग्य नाही. आणि आम्ही सगळे काँग्रेस, शिवसेना आमच्यात चांगले संबंध आहेत, आम्ही एकत्रित बसून हा प्रश्न सोडवू शकतो.
2019ची अशी परिस्थिती होती की आतापर्यंत राजकारणामध्ये राजकारणातील वस्ताद किंवा चाणक्य ह्या ज्या सगळ्या उपाधी होत्या त्या शरद पवार साहेबांना दिल्या गेल्या होत्या. जेव्हा आम्ही थर्ड पर्सन म्हणून एक राजकारण बघत होतो त्यावेळी आम्हाला असं जाणवलं की पवार साहेबांच्या माइंड गेमचा कोणी व्यक्ती असेल तर ते देवेंद्र फडणवीस ठरू शकतात. हे आम्हाला वाटत होतं, तसं तुम्हालाही वाटत होतं का?
माइंड गेम
म्हणजे ज्या पद्धतीने पवार साहेब एखाद्या गोष्टीची रणनीती आखतात, एखाद्या गोष्टीबाबत विचार करतात किंवा एखादी गोष्ट घडल्यानंतर काय घडू शकतं हे जितकं शरद पवार साहेबांना समजतं तितकंच फडणवीसांना सुद्धा समजतं असं आम्हाला लांबून वाटत होतं. असंच तुम्हाला सुद्धा वाटत होतं का?
लॉजिकल विचार जो माणूस करू शकतो त्याला ह्या सगळ्या गोष्टी कळू शकतात. त्यामुळे लॉजिकल विचार करणाऱ्यांना पुढं काय केल्यावर काय होणार हे कळतं आणि जास्त काळ राजकारणात राहिलं की अंदाज येतो की कोण काय करू शकतं.
देवेंद्र फडणवीस खरोखर जड चालले होते सगळ्याच पक्षांना, म्हणजे विरोधामध्ये असताना देवेंद्र फडणवीसांचे काही मुद्दे टॅकल करणं किंवा त्यांच्या मुद्द्यांना क्रॉस करणं, त्यांनी ज्या पद्धतीने आक्रमकपणे ते त्यावेळेस मुद्दे मांडायचे, मी 2019ची गोष्ट करते, त्यांच्या मुद्द्यांना खोडून काढणं महाविकास आघाडी किंवा महाआघाडी ज्यावेळेस होती त्यांना जड चाललेलं होतं का?
जड म्हणजे मला नाही वाटत तसं काय होतं. ज्या त्यावेळी त्या त्या मुद्द्यांना उत्तरं दिली जात होती, त्यामुळं मला काही अजिबात असं वाटत नाही जड चाललेलं आहे. उलट त्यांना महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात राहिलं तर ते जड जाणार आहे हे कळायला लागलं होतं आणि म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना तिकडे घेतलं.
बर, एक बातमी ऐकायला भेटली, मी फक्त ती तुम्हाला विचारते, ऐकायला भेटली म्हणून विचारते. ज्यावेळी एकनाथ शिंदेंनी सुरत गुवाहाटी हा प्रवास ते करत होते, ज्यावेळी एकनाथ शिंदे गुवाहाटीला होते त्याच वेळेस अजित पवार हे भाजपसोबत इकडे शपथविधी करण्याच्या तयारीला लागलेले होते. काही नेते म्हणजे तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सगळ्या नेते मंडळांच्या सह्याही घेतल्या गेल्या होत्या. अजित पवारांचा तसा काही त्याच वेळेस प्लॅन होता का ज्यावेळी एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले होते?
मला काय याची फारशी कल्पना नाही, त्यामुळं असं काही माझ्यासमोर फारशी कधी चर्चा नाही.
अच्छा,
एकदा झाली ती चर्चा, पण अशी काही त्याला विशेष गांभीर्य नव्हतं.
नव्हतं गांभीर्य.
अजित पवार भाजपा सोबत गेले, तुम्हालाही संधी होती. जयंत पाटील कुणाला नकोय? म्हणजे असा व्यक्ती जर आमच्याकडे आला तर मग तर खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण फुटतोय असं म्हणता येईल. काय म्हणून तुम्ही अजूनही आहे त्याच भूमिकेवरती ठाम राहिलात? म्हणजे त्यावेळेस खूप मोठी संधी होती तुमच्याकडे.
होती संधी, परंतु आपण कोणतीही कृती करतो ती जनतेने स्वीकारली पाहिजे. जनता ही राजकारणात सगळ्यात महत्त्वाची असते. जनतेच्या विरोधात जाऊन जनतेच्या मनापेक्षा वेगळं काही करणं हे जनता नक्की आपटते. त्यामुळं जनतेला सरळ सरळ माहीत होतं की शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्रित यावं आणि सरकार स्थापन करावं, हे जनतेचं मत होतं. फार आग्रह होता लोकांचा त्यासाठी. विशेषतः राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये सगळ्यांची इच्छा होती की शिवसेनेने आपल्यावर यावं आणि आपण सरकार स्थापन करावं. आता जनतेच्या मनाच्या विरोधी जाऊन भारतीय जनता पक्षाकडे जाणं, त्यांच्याशी शेजारी जाऊन बसणं, हे मला वाटत नाही की लोक स्वीकारतील. आणि नेमकं तेच आपण लोकसभेत आणि बाकीच्या निवडणुकात आणि महाराष्ट्रातल्याच वातावरणात बघतोय. आणि त्यामुळे मी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली इतके वर्ष आम्ही काम केले, त्यांना सोडण्याचं काहीतरी कारण पाहिजे ना. तिकडं सरकार सत्ता आहे म्हणून तिकडे जाणं, मग असं प्रत्येक दुकानात जायची पाळी. त्यामुळं आम्ही ठामपणाने ठरवलं की काय होईल ते होईल, आपण पवार साहेबांच्यावर राहायचं.
आता जे आमदार अजित पवारांसोबत गेलेत त्यातील बरेचसे पुन्हा एकदा रिटर्न यायची तयारी करतायत.
हो, बरेचसे.
हा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मानसिकता आहे का त्यांना परत घ्यायची?
सगळ्यांना घ्यायची नाहीये. सिलेक्टेड ज्यांनी कमी अपराध केलेले आहेत त्यांना घ्यायचं.
बर, यात आणखी एक प्रश्न तयार होतो. भाजप मुळात महाराष्ट्रामध्ये बदनामच यामुळे झाली की फोडाफोडीचं राजकारण केलं. काँग्रेसमधले घ्यायचे, राष्ट्रवादी काँग्रेसमधले घ्यायचे, त्यांना उमेदवार करायचं, त्यांनाच आमदार खासदार करायचं. आता पुन्हा जर तुम्ही जे वेगळ्या पक्षात गेले त्यांना जर पुन्हा घेतले तर भाजपावरती जो डाग लागलाय तोच पुन्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षावर लागणार नाही का?
नाही, तसं नाहीये. दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे शरद पवार साहेबांना सोडून ज्या ह्या काल परवा गेले त्यांच्याबद्दल जनतेत रोष आहे. काही लोक यापूर्वी पक्ष सोडून गेली आमच्या पक्षात त्यांना न्याय मिळाला नाही, किंवा काही लोक आम्ही एकत्रित सरकार चालवत असताना पलीकडे गेली मागच्या वेळी, म्हणजे 2014च्या आधी, तर त्या लोकांना आता भारतीय जनता पक्षामध्ये कसा त्रास होतो हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. ती लोक येऊन म्हणतात की आम्हाला परत यायचं. एक कॅटेगरी आहे जे आमचा पक्ष सोडून गेले काल परवा, म्हणजे आमचं चिन्हासकट गेले, ते ज्यांनी शरद पवार साहेबांना फसवलं असं आम्ही म्हणतो, समजतो. आणि दुसरी कॅटेगरी जी पूर्वी सांगून सवरून गेले की बाबा मला जायचंय आणि ते गेले. मागच्या 2019 18 15च्या निवडणुकीच्या 14च्या निवडणुकीच्या दरम्यान काही गेले, 2019च्या निवडणुकीच्या आधी काही गेले. त्यामुळे प्रत्येक भागात त्यांची प्रतिमा, त्यांच्याबद्दल लोकांचं मत, या सगळ्याचा आम्ही आढावा घेतो. सरसकट सगळ्यांना आम्ही घेत नाही.
बर, प्रत्येकाला वाटतंय मुख्यमंत्री व्हावं. आता बाळासाहेब थोरातांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत येतं, तिकडे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यामुळे काय काय परिणाम झाले असं असताना सुद्धा उद्धव ठाकरे म्हणतात पुन्हा मला मुख्यमंत्री व्हायचं. जयंत पाटील का म्हणत नाहीत मला मुख्यमंत्री व्हायचं?
आत्ता म्हणून काय उपयोग आहे?
बर,
निवडणूक व्हायची आहे, निकाल लागायचे आहेत, निकाल लागायचे आहेत.
मग नंतर धमाका बघायला भेटेल का? बर.
आधीच मुख्यमंत्री होतो म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाहीये. आम्ही सगळ्यांनी मिळून ताकदीनं सरकार आणलं पाहिजे. सरकार आणल्यावर आम्ही एकत्रित बसू, त्यावेळी सर्वमान्य काही विषय होतील. आज त्याच्याबद्दल बोलणं हे मला वाटत नाही की राजकीयदृष्ट्या शहाणपणाचं आहे.
महाराष्ट्राचं राजकारण जास्तीत जास्त सहानुभूतीवर चालतं. वातावरण फिरलं की सगळ्या स्ट्रॅटर्जी बदलतात. आम्ही साताऱ्यातली एक सभा बघितली. आम्ही आता अजित पवार सोडून गेल्यानंतर शरद पवारांनी अजित पवारांवर एकही टीका न करणं आणि त्याचा झालेला फायदा सुद्धा बघितला. अजित पवारांनी आता जाहीरपणे मान्य केलंय, मी जे केलं ते चूक होतं, त्याचे परिणाम मी बघितले. अजित पवारांनी पुन्हा एक जर पक्षाकडे संधी मागितली तर त्याच पक्षातील नेते म्हणून तुम्हाला त्याबाबत काय वाटेल?
अजित पवार संधी मागणार नाहीत, त्यामुळं हा प्रश्नच उद्भवत नाही. त्यांचा स्वभाव मला चांगला माहिती आहे आणि ते मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, ते मागणारच नाहीत. आणि तुमचा काय प्रश्न होता?
तोच की अजित पवारांनी संधी मागितली तर पक्षातील नेते म्हणून तुमची काय भूमिका राहील?
ते मागणारच नाहीत, संधीच मागणार नाहीत. मला चांगलं माहिती आहे. अलीकडे जी विधानं केली, काही मला खंत काही व्यक्त केलं त्यांनी, ती कन्सल्टन्सी एक नेमली आहे त्यांनी, कंपनी अरोरा म्हणून, त्यांनी मार्गदर्शन करून अजित पवारांमधला अजित पवारच वगळलेला आहे. आणि मग जे काय आहे ते आता थोडंसं असं बोला, तसं बोला, स्ट्रॅटेजी करून आता आज असं बोला, हे त्यांना सांगितलं जातं. त्यामुळे ते तशा पद्धतीनं काही एक दोन वाक्य बोलतात त्याबद्दल. म्हणजे एकंदर कन्सल्टंटने त्यांना सांगितले, त्यामुळे ते वागतायत. मनाने ते तसे नाही आहेत. त्यांचं जे विधान आहे ते ते मनापासून नसतं. मनापासून विधान ते करायचं असते तर ते वेगळ्या स्टाईलने केलं असतं. हे कन्सल्टंटने, ॲडवायझरने दिलेलं ॲडवाईस.
बर, शेवटचा प्रश्न माझा असेल, महाविकास आघाडीला सगळं वातावरण पोषक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष राज्यामध्ये कमीत कमी किती जागा लढवेल आणि जास्तीत जास्त किती लढवेल?
नाही, किती जागा लढवेल हे मी भाष्य करणार नाही, कारण आमच्या महाविकास आघाडीच्या बैठका चालू आहेत. पण आम्ही जेवढ्या लढू त्या बहुतेक सगळ्या निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
बर, खरं तर जयंत पाटील हे व्यक्तिमत्व आणि त्यांची उत्तरं ही दोन्ही गोष्टी जर थोड्याशा मॅच केल्या तर त्या शरद पवारांच्या उत्तरांशी मिळत्या जुळत्या आहेत. जसं की त्यांनी उत्तर दिलं, म्हणजे तुम्हीच म्हणाल्यात की शरद पवार इकडे येणारच नाही, म्हणजे आले तर काय हा विषय, हा अजित पवार, सॉरी, अजित पवार इकडे येणारच नाही, म्हणजे आले तर काय या प्रश्नाचं उत्तरच राहिलं नाही. येणारच नाही म्हटल्यानंतर विषयच तुम्ही पुढचा ड्रॉप केला. खरं तर शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये एवढं विश्वासू व्यक्तिमत्व म्हणून जयंत पाटील यांच्याकडे का बघितलं जातं हे आज मी जेव्हा त्यांना प्रत्यक्षात भेटले तेव्हा मला त्यातून उत्तरं भेटली. टप्प्यात कार्यक्रम कधी कुणाचा कसा करायचा यामागचे मास्टर माइंड म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, फक्त ते कृतीत येतं, तोंडात येत नाही, हे पुन्हा एकदा क्लिअर झालं. विधानसभेच्या तोंडी परीक्षेअंतर्गत तुम्ही वेळ दिला, वेळात वेळ काढून वेळ दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
परीक्षेचा निकाल,
परीक्षेचा निकाल आता तोंडी परीक्षा होती ना, लेखी झाल्यानंतर समजेल.
नमस्कार.
धन्यवाद.